संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात. त्यात अहमदनगर जिल्ह्यातील उत्तर विभागामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव आहे. या राखीव मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीमधून खासदारकीसाठी बऱ्याच वेळेस संधी दिली गेली आहे. मात्र मातंग समाजाला लोकसभा शिर्डी राखीव मतदारसंघात खासदारकीची उमेदवारी दिली गेली नाही. त्यामुळं 2024 शिर्डी लोकसभा मतदारसंघातून कोणत्याही पक्षाकडून मातंग समाजाला उमेदवारी द्यावी अशी मागणी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांनी केली आहे. अन्यथा लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर जिल्हा उत्तर दक्षिणेत दोनही मतदारसंघामध्ये मातंग समाज मतदानावर बहिष्कार टाकेल असा इशाराही चांदणे यांनी दिला आहे.
सन 2024 रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भामध्ये त्यामध्ये शिर्डी राखीव मतदारसंघ हा आहे. नगरमध्ये उत्तर आणि दक्षिण दोन विभाग असतात. यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नेहमीप्रमाणे अनुसूचित जाती, मागासवर्गीय, महार समाज, त्याचप्रमाणे चांभार समाज या उमेदवारालाच फक्त उमेदवारी दिली जाते आणि मातंग समाजात मुद्दाम डावलले जातं. असं होऊ नये. येणाऱ्या 2024मध्ये लोकसभेमध्ये आत्ता शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मातंग समाजास कोणत्याही पक्षाने, भले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल, राष्ट्रवादी अजितदादा पवार असेल, शिवसेना बाळासाहेब ठाकरे असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अनेक पक्ष जे असतील, या पक्षाकडनं मातंग कोणत्याही पक्षाने मातंग समाजास लोकसभा शिर्डी राखीव मतदारसंघामध्ये उमेदवारी द्यावी. यामध्ये मातंग समाजाचं राखीव मतदान कमीत कमी 45% हे लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये 40% मतदान आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये मातंग समाजाचा विचार करावा आणि खासदारकीसाठी मातंग समाज उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मातंग समाज डावलू नये, अन्यथा मातंग समाज आपल्या मतदानाच्या याच्यामधून जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही किंवा उत्तर आणि दक्षिण लोकसभेमध्ये बहिष्कार टाकून मातंग समाज इथून पुढे मतदान करणार नाही.
या शिर्डी मतदारसंघ व अहमदनगर दक्षिण मतदारसंघ यामध्ये मातंग समाजाला कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी मातंग समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आहे. मातंग समाजाला उमेदवारी दिलीच पाहिजे. मातंग समाजाची अनेक वर्षाची इच्छा आहे, मातंग समाजाला उमेदवारी शासनाने द्यावा अशी सकल मातंग समाजाच्या वतीने मी एक मागणी व्यक्त करतो. तसेच वरखेड देवीची यात्रा आता लवकरच येणार आहे, तरी त्या यात्रेच्या निमित्ताने तिथल्या सुविधा पुरवून तिथला रस्ता त्वरित रिपेअरिंग करावा, रस्त्याचे रुंदीकरण करावे, खड्डे बुजावे, आजूबाजूला जे काट्याचे झाडं वाढले ते कट करावे, अशी आम्ही सगळे मातंग समाजाच्या वतीनं शासनास विनंती करतो.
10 मार्चला शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक बोलावली जाणार असून जिल्ह्यातील मातंग बांधवांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असंही आवाहन केलं गेलंय. यावेळी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नामदेवराव चांदणे, सुनील सकट, विजय वैराळ, रमेश सोळशे, दत्ता वैराळ, युवराज नवगिरे, दत्ता घटी, पोपट पाथरे, अनिल वाकचौरे यांसह समाजबांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.